श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे एकोणपन्नास. तू सर्वव्यापी सर्वेश्वर. जय गजानन. गजानन महाराज समाधिस्थ झालेत त्या गोष्टीला आज एकशे अकरा वर्ष होऊन गेलीत. गजानन महाराजांची महती सांगणारा रसाळ ग्रंथ श्री गजानन विजय अस्तित्वात आला एकोणीसशे एकोणचाळीस साली, म्हणजे त्या गोष्टीला आज ब्याऐंशी वर्ष होऊन गेलीत. पण आजही समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांचे अनुभव दिवसागणिक भक्तांना येत आहेत. घराघरातून पिढ्यानपिढ्या श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचन होत आहे, पारायण होत आहेत. आता आमच्याकडे पहा ना, मी डॉक्टर सौ मीनल थत्ते, चिपळूण येथे असते. माझी आजी गजानन विजय वाचित असे. नंतर माझी आई गजानन विजयचं नित्य पारायण करीत असे. गुरुपुष्यामृत योग आला की आईने गजानन विजयचं पारायण केलं नाही असं क्वचितच घडलं असेल. पारायणाचा तो वारसा आता मी चालवते आहे. महाराजांनी माझ्याकडून अनेक पारायणं करून घेतलीत. एकवीस दिवसात एकवीस पारायणं असं तीन वेळेस घडवून आणलं. मात्र हल्ली मी पारायणाला बसते तेव्हा आतून कुठेतरी वाटतं की पारायणांची संख्या ठीक आहे, पण सोबतच महाराजांचं चिंतनही व्हायला हवं. आजकाल पोथी वाचताना जेव्हा विसाव्या अध्यायात ओळ समोर येते ना, येथे मशी त्राता कोण गजानन तुझ वाचोन रक्षण माझे कराया, तेव्हा वाटतं इथे काय आणि तिथे काय, म्हणजे आड रानात काय आणि भरल्या वस्तीत काय, भारतात काय आणि अमेरिकेत काय, म्हणजेच कुठल्याही जागे काय, पूर्वी काय आणि आज काय, सद्गुरूच रक्षण करणार. आपण म्हणतो ना, स्थिरचर व्यापून उरलेलं तत्व आहे, ब्रह्मांड नायक आहेत. मग स्थलकालाच्या मर्यादा उरल्याच कुठे? म्हणूनच भूतकाळातही अनुभव आलेत, आजही येत आहेत. इथेही जे अनुभव आहेत तसेच तिथेही आहेत. प्रतीक आमचा मुलगा, त्याला मागील वर्षी अमेरिकेत आलेला एक अनुभव आठवला म्हणून हे सांगावंसं वाटलं. प्रतीकने सर्वप्रथम D Y Patil college Nerul येथून इंजिनिअरिंगची पदवी बी ई प्राप्त केली. ही पदवी त्याला मिळाली दोन हजार पंधरामध्ये. मग त्याने पुढील शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी आवश्यक असलेल्या परीक्षांचा अभ्यास केला. त्यात यथोचित यश प्राप्त करून तो दोन हजार सतरा साली पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला रवाना झाला.
अमेरिकेत शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एफ एक हा व्हिसा असतो. तुमच्या पूर्ण शैक्षणिक कालावधीसाठी व्हिसा ग्राह्य असतो. शैक्षणिक कालावधी संपली की नोकरी मिळेपर्यंत मधील तीन महिन्यांच्या काळात तुम्हाला ई ए डीसाठी अर्ज करून ई ए डी कार्ड प्राप्त करावं लागतं. ई ए डी म्हणजे employment authority document. E A D card नसेल तर तुम्हाला नोकरी करता येणार नाही, भारतात परतावे लागेल. कागदपत्रांच्या बाबतीत विदेशात कायदे फार कडक आहेत, अंमलबजावणी कडक आहे, किंबहुना सर्वत्रच असे निर्बंध कडक असतात. कुणीही व्यक्तीचे पासपोर्ट, व्हिसा, ओळखपत्र इत्यादी कागदपत्रे विदेशात गहाळ झालीत तर त्याची स्थिती तिथे काय होते याची कल्पनाच केलेली बरी. तर त्याचं असं झालं की इन्फॉर्मेशन सायन्स या विषयात एम एस करण्यासाठी प्रतीकने पेस युनिव्हर्सिटीत प्रवेश घेतला. हा अभ्यासक्रम दोन वर्षांचा होता. तो पूर्ण झाला आणि त्याचा पदवीदान समारंभ दोन हजार एकोणीसमध्ये झाला. आम्ही उभयता कौतुकाने त्या समारंभाला तिथे उपस्थित होतो. आम्ही भारतात परतलो आणि तिकडे प्रतीक ई ए डी कार्ड प्राप्त करण्याच्या तयारीला लागला. ई ए डीसाठी अर्ज देऊन प्रतीक घरी परतत होता. अर्ज देऊन पाथ या रेल्वे स्टेशनवर उतरून घरी पायी परतत असताना खांद्यावर बॅग होती. त्यात original passport, state I D, चारशे पन्नास डॉलर्सची एक money order, F one visa अशी सर्व कागदपत्रे होती. अचानक मागून चोर आले. त्यांनी झटक्यात बॅग ओढली आणि झपाट्याने फरार झाले. प्रतीकने पाठलाग करण्याचा प्रयत्न केला पण व्यर्थ. कसा तरी पाठमोरा फोटो काढू शकला इतकेच. काही क्षण मध्ये गेलेत आणि प्रतीक भानावर आला. त्यानं अमेरिकेत राहण्यासाठी आवश्यक असणारं सर्वस्व गमावलं होतं. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. He was nowhere in U S. डोकं धरून मिनिटभर खाली बसला. नंतर पोलीस स्टेशनवर कंप्लेंट देण्यासाठी पोचला. पोलिसांनी त्याला प्रतिप्रश्न केला, तुम्हाला लक्षात येतंय का तुम्ही काय हरवलं आहे ते? आता मदत कुठून मिळणार? हताश झाला. विमनस्क अवस्थेत घरी पोचला. स्वतःशीच रडत राहिला. आम्हाला काळजी नको म्हणून इकडे कळविलं नाही.
मग मग आठवले महाराज. महाराजांचं स्मरण केलं. मित्राशी बोलला आणि मित्राच्या साह्याने त्याला सोबत घेऊन माहिती झालेल्या चोरांच्या वस्तीत गेला. काम जोखीमेचं होतं, पण महाराजांनी हिंमत दिली असावी. तिथे बक्षिसाची लालूच देऊन तो पाठमोरा फोटो दाखविला. वस्तीतील लोकांनी साह्य केलं. जवळपासच्या डस्टबिन पालथ्या केल्या, पण हाती काहीच गवसलं नाही. ती रात्र निराशेत जागून काढली. पुढच्या दिवशी इंडियन एम्बसीत जाऊन पासपोर्टसाठी अर्ज करावा तर कार्यालयाला सुट्टी होती. ज्यांच्यातर्फे तो परदेशात गेला होता त्यांच्याशी संपर्क साधला तर ते बोलले, एक वेळ पासपोर्ट मिळेलही, पण व्हिसा मिळेल याची खात्री नाही. तेव्हा अमेरिका सोडू नकोस. आता प्रतीक पुरता हताश झाला. तो रोज एक अध्याय गजानन विजयचा वाचित असतो. त्याची अवस्था येथे म्हशी त्राता कोण गजानन तुझ वाचून रक्षण माझे करावया अशी झाली. दुसरे दिवशी उठायला हवे म्हणून उठला. कसे तरी दोन घास पोटात ढकलले, पण प्रचंड मानसिक तणावाखाली होता. दुपार झाली. अचानक त्याचा मोबाईल खणाणला. पलीकडून एक माणूस बोलत होता. मी एक तुर्की माणूस आहे. तुमची महत्त्वाची कागदपत्रे हरवली आहेत का? त्यावर तुमचा नंबर मिळाला. एका डस्टबिनमध्ये मला ही कागदपत्र सापडलीत. आपण कुठे राहता? तो माणूस जवळच्याच कॉफी शॉपमधून बोलत होता. प्रतीक धावतच तिथे पोहोचला. प्रतीकने पैसे देऊ केले तर स्पष्ट नकार दिला. फार आग्रह केला म्हणून कॉफी तेवढी घेतली आणि स्मितहास्य करून बॅग प्रतीकच्या हवाले करून तो निघून गेला. अनेक प्रश्न प्रतीकच्या मनात निर्माण करून, माझं घर याला माहिती नव्हतं, मग हा नेमका माझ्या समोरच्या कॅफे शॉपला कसा? हा जर येथेच होता तर आजूबाजूच्या सर्व डस्टबिन तर आम्ही मित्रांनी पिंजून काढल्या होत्या, मग याला ही बॅग नेमकी कशी आणि कुठे मिळाली? याला माझ्याकडून एक पैशाची अपेक्षा नव्हती. मला एवढ्या दूर परदेशात याने मदत का करावी? तो नेमका कोण होता? या सर्व प्रश्नांचं नेमकं उत्तर प्रतीकजवळ नव्हतं. प्रतीकनं लगेच मला हे सर्व फोनवरून कळवलं. तेव्हा मी प्रथम हादरले, मग सावरले. मी मनोमन महाराजांचे आभार मानले आणि म्हणाले, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे डॉक्टर सौ मीनल थत्ते, चिपळूण ह्यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.